स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांची धडक कारवाई. गांजासह चरस विक्री करताना एका इसमास 97 हजाराच्या मुद्देमालासह घेतलं ताब्यात. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने गांजासह चरस अंमली पदार्थांची विक्री करणारे इसमास ताब्यात घेत त्यांच्याकडून 2 किलो 600 ग्रॅम गांजासह 44 ग्रॅम चरस असा एकूण 97,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. गंजी गल्ली, सोमवारपेठ, लक्ष्मीपुरी, कोल्हापूर येथे एक इसम गांजासह चरस या अंमली पदार्थांची विक्री करत आहे अशी खात्रीशीर बातमी मिळाली आणि त्या अनुषंगाने कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी छापा कारवाई कामी सूचना दिल्या. त्यानुसार पथकाचे अधिकारी आणि अंमलदार यांनी गुरुवार दिनांक 10 जुलै रोजी गंजी गल्ली, सोमवारपेठ, लक्ष्मीपुरी, कोल्हापूर येथे सापळा लावून गांजा विक्री करण्यासाठी आलेल्या एका इसमास पकडून त्यास आणि त्याचे नाव पत्ता विचारल्याने त्यांनी त्याचे नाव इरफान खलील मोदी, राहणार सोमवारपेठ, कोल्हापूर असे सांगितले. त्यास ताब्यात घेऊन अंगझडती घेतली असता त्याच्या कब्जातील पिशवीत 2 किलो 600 ग्रॅम गांजासह 44 ग्रॅम चरस हा अंमली पदार्थ आणि इतर साहित्य असा एकूण 97,500 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. त्यास ताब्यात घेऊन त्याच्या विरोधात लक्ष्मीपुरी ठाण्यात NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, SBN Marathi.